राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल पुण्यामध्ये एक सकाळ सकाळी मोठा बॉम्ब पडला. बॉम्ब म्हणजे राजकीय बॉम्ब होता खरा तर तो. एक कारवाई झाली होती आणि त्या कारवाई यासाठी झालेली की पुण्यामध्ये एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये इन हाऊस सुरू असलेली जी काही पार्टी होती, ज्याला नंतर रेव्ह पार्टी म्हणून सांगण्यात आलं होतं आणि या रेव्ह पार्टीवरती रेड टाकली, रेड हँड पकडले काही लोकांना आणि त्यामध्ये एकनाथ खडसेंची जावई जे डॉक्टर प्रांजल आहेत, ते म्हणजे Rohini Khadse यांचे पती, ते देखील त्या पार्टीमध्ये असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आणि पूर्ण राज्यामध्ये ते वातावरण तसं राजकीय झालं. ती पार्टी नक्की का होती आणि वकिलांचं काय म्हणणं आहे, प्रेस नोटमध्ये काय दिले, पोलिसांचं काय म्हणणं आहे की नक्की त्या पार्टीमध्ये काय सापडलं, कशी पकडली, ह्या सगळ्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवणार आहे. आणि महत्त्वाचं एक धक्कादायक विशेष वेगळी गोष्ट याच्यासाठी अशी आहे, म्हणजे ही कारवाई राजकीय हेतूनं केली आहे असं कुठेतरी वास येतोय. त्याचं कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर आपल्या सर्वांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी कम्युनिटी पोस्टमध्ये पण एक दोन पोस्ट केल्या होत्या त्या संदर्भातल्या, ज्या की मी सांगितलं होतं त्या पद्धतीनं तिथे की मी सध्या एका आर्थिक क्रायसिसमधून जातो आहे, अडचणीतून जातो आहे आणि त्यासाठी मी माझ्या यूट्यूबच्या आणि इंस्टाग्राम सोशल मीडियाच्या सगळ्या परिवाराला एक मदतीचं आव्हान केलं आहे. ती पोस्ट मी पूर्णपणे डिस्क्रिप्शनमध्ये देखील टाकतोय, कमेंट बॉक्समध्ये देखील पिन करून टाकतोय, ती वाचा आणि तुमच्या इच्छाशक्तीनुसार जे काही तुम्हाला मला मदत करता येईल ती मदत तुम्ही करावी असे मी तुम्हाला सर्वांना माझी कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे. आता येऊया विषयावरती. सगळ्यात अगोदर जी पुण्यामध्ये प्रेस आपली रेव्ह पार्टी झाली आणि त्या रेव्ह पार्टीमध्ये एकनाथ खडसेंचे जावई अडकणं फार मोठी गोष्ट आहे. कारण तुम्हाला सांगतो त्याचं, गेल्या पाठीमागच्या काही दिवसामध्ये एकनाथ खडसे यांचं नाव आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगायची विसरली मी, याच्यात एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये चुकून माझ्याकडून एकनाथ खडसेंचा जावई बोलण्याऐवजी एकनाथ शिंदेंचा जावई असं एका शब्दाचा बदल झाला होता, त्याबद्दल मी माफी मागतो आणि ते चुकीचं झालं आहे. एकनाथ खडसेंचा जावई मला असं बोलायचं होतं. आता एकनाथ खडसे आणि राजकारण पाठीमागच्या 8-10 दिवसापासून फार तापले. म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी हनी ट्रॅपचा विषय बाहेर काढला आणि हनी ट्रॅपमध्ये प्रफुल्ल लोढा नावाच्या एका व्यक्तीला अटक झाली. पहिल्यांदा असं या राज्यामध्ये घडत असेल किंवा आपल्या आजूबाजूला घडत असेल की आपला एखादा जवळचा खास मित्र, जीवाभावाचा मित्र असेल, दिवस रात्र आपल्यासोबत राहणारा मित्र असेल आणि तो मित्र जेलमध्ये गेला असेल किंवा अशा एखादी ठिकाणी अडकला असेल, तर एका मित्राचं कर्तव्य काय असतं की आपण त्याला सोडवायचा प्रयत्न करतो. परंतु पहिल्यांदा राजकारणामध्ये म्हणा किंवा असंच घडतंय, त्या प्रफुल्ल लोढाला लोक बाहेर येऊ नयेत यासाठी प्रयत्न करतायत, जे की त्याचे खास मित्र होते एकेकाळचे, त्याच्या पक्षातली लोकं.
बाहेर तो येऊ नये, कारण तो जर बाहेर आला तर बऱ्याच जणांचे लागणार आहेत आणि त्याच्यामुळं तो कसा आतमध्येच राहील यासाठी बरेच जण प्रयत्न करतायत. ते हनी ट्रॅप म्हणजे नक्की काय आहे आणि त्या हनी ट्रॅपचा आपण वारंवार उल्लेख केला होता, कारण ते एकनाथ खडसे यांनी समोर आणलेली, कारण ते एकनाथ खडसेंनी वारंवार सांगितलेले की माझ्याकडे एक CD आहे आणि हे CD म्हणजे हे हनी ट्रॅप आहे. कधीतरी आपण त्याच्यावर विषयावरती बोलू नंतर, परंतु हा विषय तो नाही आहे. पण ह्या हनी ट्रॅपचा जे काय प्रकरण आहे याच्यामुळे एकनाथ खडसेंचा आवाज दाबायचा हा कुठेतरी प्रयत्न केला जातोय. त्याची कारणं मी तुम्हाला सांगतो. 2-3 वेळा या एकनाथ खडसेंच्या जावयाला पकडण्याचा किंवा अडकवण्याचा प्रयत्न केला गेला होता. आजसुद्धा 3 दिवसापासून हा ट्रॅप लावला जात होता आणि म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, शुक्रवारपासून पुणे पोलीस ट्रॅप लावत होते, परंतु 2 वेळा त्यांचा ट्रॅप हा फेल झाला. रविवारी मात्र हा ट्रॅप फेल झाला नाही, त्यांनी तो सक्सेस करून दाखवला शनिवारी पहाटेच्या रात्री. सगळ्यात अगोदर जी पुणे पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जी सांगितलं होतं की नक्की आम्हाला काय काय सापडले आणि कुणाकुणाला तिथं आम्ही अटक केलेले, ती प्रेस नोट नक्की काय ती समजून घ्यावा विस्तारितपणे. त्याच्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी पुढे करूया, वकिलांनी काय बोलले वगैरे ते. गुन्हे शाखेची खराडी भागात ड्रग पार्टीवर छापा कारवाई, यामध्ये 5 इसम आणि 2 महिला ताब्यात घेतल्याचं पुणे पोलिसांनी या प्रेसच्या माध्यमातून सांगितले. यासोबतच अंमली पदार्थ व इतर मुद्देमाल देखील या कारवाईमध्ये जप्त केला आहे असं देखील पुणे पोलिसांचं म्हणणं आहे. सविस्तर बघा. दिनांक 27/7/2025 रोजी वरिष्ठांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवित असताना माननीय निखिल पिंगळे पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त मुळीक सो, पोलीस निरीक्षक कुंभार, पोलीस निरीक्षक संखे, पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, महिला पोलीस निरीक्षक वासनिक, महिला पोलीस उपनिरीक्षक लाड, गुन्हे शाखा पुणे शहर असे खराडी पोलीस स्टेशन हद्दीत मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे 27/7/2025 रोजी 3:20 पहाटेच्या वेळेला रूम नंबर 102 स्टे बड अझूर सूट, अझूर काय काहीतरी अझूट काय सर नाव आहे त्याच्यामध्ये नीट दिसत नाही आहे, हॉटेल खराडी पुणे या ठिकाणी इसम नामे प्रांजल मनीष खेवलकर, हे तेच आहेत प्रांजल जे पेशाने डॉक्टर आहेत आणि ते रोहिणी खडसे ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या प्रदेशाध्यक्ष आहेत, महिला प्रदेशाध्यक्ष, त्यांचे ते पती आहेत आणि एकनाथ खडसेंचे ते जावई आहेत. निखिल जेठानंद पोपटानी, वय वर्ष 35 वर्ष, धंदा त्यांचा आहे सिगारेटचा व्यवसाय आहे, राहणार त्यांचा असा असा ॲड्रेस आहे.
तिसरा व्यक्ती आहे समीर फकीर मोहम्मद सय्यद, 41 वर्षे, हार्डवेअरचा त्या व्यवसाय, पुण्यामध्येच राहतो. चौथा आहे सचिन भोंबे, 42 वर्षे आणि नोकरी यांचा हा व्यवसाय. पाचवा व्यक्ती आहे श्रीपाद मोहन यादव, कंस्ट्रक्शनचं याच्यामध्ये जरी नाव असलं तरी याच श्रीपाद मोहन यादव यांचा एका दुसऱ्या व्यक्तीसोबत देखील संबंध आलेला, ते आपण पुढे डिस्कशन करूया. यादव झाल्यानंतर ईशा देवजित सिंग जी महिला आहे 22 वर्षाची, आणि दुसरी एक महिला याच्यामध्ये दोन अशा महिला पकडल्या होत्या, प्राची गोपाल शर्मा, या शर्माचं वय 23, 22-23 या दोन महिला आहेत आणि 5 पुरुष आहेत, असे मिळून टोटल 7 जण त्या रेव पार्टीमध्ये होते असं पोलिसांचं म्हणणं आहे. ठीक आहे. आता या सगळ्या पार्टीमध्ये एकूण 41,35,400 रुपयांचा किमतीचा दोन किमतीचा त्यामध्ये पूर्ण हा मुद्देमाल जप्त केला, त्याची किंमत 41 लाख आहे. समजून घ्या फार प्रेसमध्ये, कारण यांनी अशा पद्धतीने केलं आहे की ते समजून यावं पटकन म्हणून. आता या ठिकाणी जे नार्कोटिक्सचा जो डिपार्टमेंटचा भाग येतो त्याच्यामध्ये किती ड्रग्स सापडले वगैरे ते समजून घ्या. 2.70 ग्रॅम, किलो नाही बोलत, 2.70 ग्रॅम हे कोकीन सापडले, मग कोकेन सापडले, बरोबर. आणि हे याच्यामध्ये असं सांगितले की कोकेन सदृश्य पदार्थ, म्हणजे त्यांनी डिफाईन केलेलं नाही आहे की हे कोकेनच आहे की आणखी काय आहे, पण तशा पद्धतीचा 2.70 ग्रॅमचा एक पदार्थ सापडला आहे. 70 ग्रॅम गांजा सदृश्य पदार्थ दाखवलेला आहे, सापडला आहे. आणि एकूण 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहने, हुक्का पॉट, हुक्का म्हणजे हुक्का पितात तो सेट पूर्ण, दारू व बियरच्या बॉटल्या, हुक्का फ्लेवर असा अंमली पदार्थ व इतर साहित्य जप्त करून त्याच्या विरुद्ध खराडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील रजिस्टर्ड झाला आहे. आणि हा गुन्हा 154 2025चा जो BNS कायदा आहे त्याच्यानुसार हा रजिस्टर्ड झाला आहे. याचबरोबर NDPS हा देखील ॲक्ट या ठिकाणी लागलेला आहे. NDPS म्हणजे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, नार्कोटिक ड्रग्स अँड सबस्टन्स असं काहीतरी त्याचा अर्थ होतो पूर्ण याचा, जो 1985 साली वगैरे तो आलेला, सायकोट्रॉपिकचा वगैरे काय होता तो. आणि NDPS act आहे कलम 8 क 22, 11 अ, 21 ब, 27 कोटपा, कोटपा म्हणजे ते तंबाखूच्या रिलेटेड एक असतो तो, आणि 7/2 20 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेत. आता हे जे कलम लावलेले आहेत हे कलम नॉन बेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये काय काय कलम असे आहेत की ज्याला 7 ते 10 वर्षाची शिक्षा देखील प्रावधान केलेले आहेत. पण हे तेव्हाच होईल ज्यावेळेला इंटेन्शन क्लिअर होईल, ज्यावेळेला कस्टडी त्या ड्रग्सची कोणाकडे होती ते क्लिअर होईल, आणि खरंच त्या ठिकाणी फक्त कन्झ्युम झाले का त्या ठिकाणी ड्रग्सची घेवाणदेवाण होती, खरेदी आणि विक्री देखील होती, हे सगळ्या गोष्टी तपासाच्या नंतरचा भाग आहे.
पोलिसांनी काय म्हणले, वरील नमूद कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा आणि अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे आणि जे बाकीचे सगळे पोलीस अधिकारी वगैरे त्यांची नावं आहेत, या पोलिसांनी ही रेव्ह पार्टी पकडली आणि त्याच्यामध्ये हा सगळा मुद्देमाल जप्त झाला. आता सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत, चित्रा वाघ यांनी व्हिडिओ देखील करून ते त्यांच्या त्यांच्या राजकारणाच्या स्टाईलमध्ये ते बोलले, बाबा एवढा मोठा ड्रग सापडला पुण्याच्या विचित्रताई वगैरे वगैरे, त्यांचं ते असू द्या. आता या सगळ्या प्रकरणामध्ये 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. खरं तर 2.70 ग्रॅम एवढं ड्रग्स सापडले. बघा, आता जिथं चुकीच्या गोष्टी होतात तिथं 100% चुकीच्या गोष्टी होतात. ज्यांनी ज्यांनी ड्रग्स कन्झ्युम केले, विक्री केले, सेल केले, त्यांच्यावरती कडक कारवाई करा. फक्त ही कारवाई राजकीय हेतूने असू नये एवढी आपली अपेक्षा असते. का पाठीमागच्या काही वर्षामध्ये अदानी पोर्ट जो गुजरातमध्ये, त्या पोर्टवरती कितीतरी कितीतरी हजार किलो ड्रग्स सापडलं होतं आणि त्याची किंमत 10,000 कोटींच्या घरामध्ये होती. ते ड्रग्स कुठं गेलं? अचानक पूर्णपणे बातम्या शांत झाल्या आणि त्याच्यानंतर NDTV हा चॅनलच विकत घेतला अदानीने. तुम्हाला माहिती असेल, तो गोष्ट आठवत असेल. मला फक्त एवढी आठवण करून द्यायची आहे की 10,000 कोटी रुपयांचे ड्रग्स सापडतात आणि ते डिस्ट्रीब्यूट होतात पूर्ण भारतामध्ये. त्यावेळेला कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, परंतु जर पोलीस अशा प्रकारच्या कारवाई करत असतील तर या पोलिसांचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद आहे. पण आता ही कारवाई कशी कुहेतून केले, यांचे वकील जे आहेत त्या प्रांजल खेवलकर वगैरे आणि बाकीच्या सगळ्या आरोपींचे, यांच्या वकिलांनी असं सांगितलं आहे की जे काही 2.70% 70 ग्रॅम हे ड्रग्स सापडले हे प्लांट केलेलं ड्रग्स आहे, हे काही त्यांनी कन्झ्युम केलेलं नाही आहे. इवन प्रांजल खेवलकर जे Rohini Khadse यांचे मिस्टर आहेत यांनी ते ड्रग्स कन्झ्युम केलेलं नाही आहे, ते स्वतः डॉक्टर आहेत, MD आहेत ते. आणि बाकीची देखील जी पार्टी होती ही इन हाऊस पार्टी होती. छोट्या मोठ्या पार्ट्या अशा बऱ्याच ठिकाणी होत राहतात, पण पोलिसांनी हा ट्रॅप कसा लावला, शुक्रवारपासून त्यांना या पार्टी होणार होती असं माहिती होतं, परंतु 2-3 वेळा लोकेशन चेंज झाले, त्याच्यामुळे त्यांचा प्लॅन पूर्ण फसला. ज्या वेळेला रविवारी पहाटेच्या वेळेला 3 वाजता जी रेड मारली त्यावेळेला देखील तेच झालं. म्हणजे शनिवारी रात्री हे सुरुवातीला बसले विमाननगर एरियामध्ये, तिकडे त्यांनी ऑलरेडी पार्टी केली, ड्रिंक वगैरे केले, सगळ्या गोष्टी केल्या. तिथून ते एका ठिकाणी अजून गेले आणि तिथून परत त्यांनी ते जे मी आता सांगितलं स्टेबर्ड नावाचं जे हॉटेल आहे, हॉटेल म्हणजे अपार्टमेंट आहे ते, त्या ठिकाणी त्यांनी इन हाऊस ते पूर्ण अपार्टमेंट बुक केलं आणि इन हाऊस पार्टी कोणाला त्रास होऊ नये म्हणून त्यांनी आयोजित केलं आणि त्या ठिकाणी बसले. आता पार्टीमध्ये जे कोण होतं त्यांच्यातलाच एक जण टिपर होता जो पोलिसांना या सगळ्या प्रकरणाची टीप देत होता की या ठिकाणी पार्टी होणार आहे, त्या ठिकाणी पार्टी होणार आहे, या पार्टीमध्ये असं अशा प्रकारचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
का लिंक लागते, म्हणजे राजकीय हेतून ही कारवाई केली असं का वाटते? एकनाथ खडसे ज्यांनी हनी ट्रॅपचा विषय बाहेर काढला आहे आणि हनी ट्रॅपच्या विषयामध्ये भरपूर या सरकारचेही मंत्री अडकलेत, पाठीमागचे सरकारचे काय अडकले असतील, आपल्याकडे टोटल नंबर नाही आहे किंवा नावं अजून समोर आले नाहीत, परंतु त्याच पिरियडमध्ये त्यांच्या जावयाला अडकवणं आणि हा एकमेव एक संदेश दिला जातोय का की तुम्ही हनी ट्रॅपचा विषय बंद करा, आम्ही तुमच्या जावयाला सुखरूप सोडू का? त्याचं कारण तुम्हाला सांगतोय, पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या पार्ट्या रोज होत राहतात, रोज. आणि तुम्हाला मी त्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रत्येक पोलिसांना या सगळ्या पार्ट्यांचं माहिती असतं, प्रत्येक पोलीस स्टेशनला माहिती असतं. इवन त्यांना त्या गोष्टींचे पैसे देखील दिले जातात की तुम्ही हे पैसे घ्या आणि तिकडे शांत राहा, डिनाय करा फक्त कुठल्या पोलीस स्टेशनला असं म्हणा की आमच्याकडे अशा प्रकारच्या माहिती येत नाहीत, आमच्या एरियामध्ये कुठं पार्ट्या होत नाहीत, आम्ही ते तुम्हाला दाखवून देऊ की कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या कुठल्या एरियामध्ये कुठल्या कुठल्या पार्ट्या होतात त्या. त्यामुळं पुण्यासारख्या भागामध्ये इतकी गुन्हेगारी वाढलेली असताना, इतक्या सगळ्या कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न गंभीर होत असताना अशा प्रकारच्या पार्ट्या जर तुम्ही रेड हँड पकडत असाल, रेड मारत असाल आणि अशा प्रकारचे ड्रग्स विरोधी कारवाई करत असाल तर मी सगळ्यात अगोदर पुणे पोलिसांचं मनापासून धन्यवाद देईन की तुम्ही अशा एका मोहिमेला हात घातलात ज्याला भले भले लोक घाबरतात त्या सगळ्या विषयावरती बोलायला किंवा त्या मोहिमेमध्ये हात टाकायला. पण ही गोष्ट फक्त प्रांजल खेवलकर ह्यांची नसून, म्हणजे ह्यांना पकडण्यासाठी नसून बाकीच्या तुमच्या रेग्युलर रुटीनचा हा पार्ट असेल तर त्याच्यासाठी अभिनंदन आहे. पण जर कुहेतून कोणाच्या तरी सांगण्यावरनं कोणीतरी टीप दिली की या पार्टीमध्ये प्रांजल येणार आहेत आणि त्याच्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारची कारवाई करणार असाल तर मग मला वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी राजकीय वास आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं ते कमेंट करून नक्की सांगा की एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे जे पती आहेत त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय का? पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईसारख्या ठिकाणी आणि बॉलिवूड वगैरे ह्या ज्या पार्ट्या चालतात त्या अशा ठिकाणी रोज डेलीमध्ये हजारो करोड रुपयाचं ड्रग्स कन्झ्युम केलं जातं, विक्री केली जाते, खरेदी केली जाते. अशा परिस्थितीमध्ये इकडं दुर्लक्ष करून एखाद्या ठराविक व्यक्तीला दम देण्यासाठी, धमकी देण्यासाठी किंवा एक इशारा देण्यासाठी अशा प्रकारची कारवाई केल्या जात आहेत का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी पुन्हा एकदा हात जोडून सर्वांना विनंती आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली पोस्ट नक्की वाचा आणि तुमच्या भावाला थोडीफार आर्थिक मदत करा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.